TET 2025चा फॉर्म भरत असताना ज्या विद्यार्थ्यांना, ज्या कॅटेगरीच्या उमेदवारांना NCLची गरज आहे, आता त्या उमेदवारांना नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तसं हे फॉर्म भरण्याची आज 14 तारीख लास्ट डेट आहे आणि तुम्हाला NCL जर नसेल तर तुम्ही NCLच्या पावतीवरती फॉर्म भरू शकता असं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. फक्त ती NCLची पावती जी आहे ना, त्या पावतीवरचा दिनांक हा 14 मेपर्यंतचा असावा. 14 मे पण चालेल, आजची डेट पण 14 तारखेनंतरचा चालणार नाही. आणि मग त्या रिसिप्टच्या अगेन्स्ट तुम्ही NCL कधी मिळालं तुम्हाला तर ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला वापरता येईल. NCL बरोबरच इतर सगळीच डॉक्युमेंट जी लागणार आहे ह्या प्रोसेसमध्ये ही सगळी 14 मेपर्यंतचीच असावी, त्या डेटच्या नंतरची नसावी, नंतर भविष्यामध्ये तुम्हाला अडचण येईल. सो आत्ता तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की NCLच्या पावतीवरती तुम्हाला फॉर्म भरता येईल, मात्र इतर जे डॉक्युमेंट त्याच्या पावतीवरती फॉर्म भरता येणार नाही. स्ट्रिक्टली त्यांनी तसं प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. काळजी घ्या, आज लास्ट डेट आहे, फॉर्म भरून टाका.